माझी अपेक्षा अशी होती की श्रद्धाताईंचं जेव्हा आग्रह धरला किंवा त्यांनी मनात आणलं की मी ही निवडणूक लढावी, राजघराण्यांनी एकत्र येऊन जेव्हा जाहीर केलं की आमची इच्छा आहे की आम्ही ही निवडणूक लढावी, तेव्हा बाकींचं तर माहीत नाही, मला थोडी दीपक केसरकर साहेबांकडून वेगळी अपेक्षा होती. त्यांचे राजघराण्याबरोबर अतिशय जुने संबंध आहेत, जुनं घट्ट नातं आहे. जेव्हा राज आणि ह्या राजघराण्यांनी आपल्या सावंतवाडीकरांना भरपूर दिलेला आहे, वारंवार आशीर्वाद पण दीपक केसरकर साहेबांना वारंवार दिलेला आहे. तर मला वाटतं की ही निवडणूक राजकारणाच्या पलीकडे पाहिली पाहिजे. आपल्याला कुठे ना कुठेतरी परतफेड करण्याची संधी भेटते आहे. आपल्याला राजघराण्यातून एका व्यक्तीने अगर इच्छा व्यक्त केली तर खरं म्हटलं तर प्रत्येकाने बिनशर्त पाठिंबा श्रद्धाताईंना दिला पाहिजे होता, अशी माझी साधी अपेक्षा होती. पण ठीक आहे, शेवटी राजकारण हा निवडणूक राजकारण आणि ही निवडणुका हा वेगळा विषय असल्यामुळे मी अजून काय त्याच्यामध्ये बोलू शकत नाही.